अरे थांब.
वावल्याक न्हू गो एक हात.
टॅप बीप मारशी बाबा मधीच. तो भरवचो नाही.
घरांक सोडून दुपारी जाऊया त्याच्या भाताची.
आता दुपारी जाऊया.
हो, ह्या बाजू कोळी मात घालून घेते मी पटकन. पिंड्याला ढापूचे नाही तो जाऊ पडलो तरी झाला त्यांच्यावर. कागद आणून ठेवू कोणी कुठं माका जे.
अरे या. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी Mukesh Ghadi तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर सकाळचे आता 7 वाजलेत आणि सकाळचं वातावरण बघा किती मस्त आहे. धुक्या वगैरे भरपूर पडतात आणि आत्ताशी थंडी पण पडाक लागली. माका तसा दररोज उठायला लागता लवकर. तर चला आज फेरफटको मारूया. फेरफटको म्हणजे कामच करूचा. तर मंडळी भाजी आता बरीचशी होतील या. अजून एक दोनदा काढला की संपणार. त्याच्या अगोदर दुसरी भाजी पेरूची आहे. ही बघा, तर आता भाजी पेरूची आहे, त्यामुळे हे सगळी गडबड आहे. पक्ष्यांचे आवाज बघा मस्तच सुंदर. तर मंडळी मिरीच्या बाजूचो कोपरा त्याका दरवर्षी भाजी असता, तर त्या कोपऱ्यात भाजी पेरूची आहे. तर पहिलं नांगरून झालं, उकळ काढून झाली आहे, उकळ दुरा, आणि आज पेरूची असल्या कारणान नांगरत आहे. चला, आणि बऱ्यापैकी व्हाळाक पण पाणी आताच अजून, कारण बरेच दिवस पाऊस लागत असल्या कारणान व्हाळाक पाणी भरपूर आहे. हा बघा.
तर मंडळी नांगरून झालो, नांगरूक काही वेळ लागत नाही. तर नांगरणी एकदा करून झालेली आहे, आता भाजी पेरूची आहे. बघूया कधी पेरूची आहे ती. तर चला दुसऱ्या कामांका जाऊया. काढ झोपायस री.
तू झोपेस रे.
सामान म्हणता काही जावचा नाही माका, आज म्हणा झोपाने जावाचा.
मग झोपायला जायचं का जात नाही या.
हा, जावचा नाही तो कसा पण लाज घाल.
पप्पा दुकान येतात तगडे खाली मळ्यात, यांका सोडूया ना.
अगो तकडसून ये गो गोमे तकड ना त्या टोका बाजून बसून
काय तकडे गेलं काय आता?
तकडे कचरो नाही होतो ना हकडे चुली टाकू तू तुला नाही ते काय उलट्याच्या खबडी अरे
आता ह्याला काढलंय मी कचरा म्हणून टाकलं मी तर काय काढलं.
या आहेच.
वासरा कुठं
हे उठ रे, उठ, चल.
अरे वाटत असती काय गो तू?
उठ.
अगो तकडना सगळ्या चपला उठली हई ये मग तो काय सगळा तकड तो कसलो हकडे या मला सांगला कळतच नाही की
नवीन पाहुणे बघा, ही बघा.
कोण वाजू करा सगळा
हा तो मेन पाहुणो यो यो बघा, वासरू बघा.
मुग्या बाहेर काय.
नका
तो.
बसायला सगळे तू
चैतन्य काय तो चैतन्याचा कारणापच काढतो आहे तुम्हाला.
ए काय मारीन बघ.
सोडू नको आता.
सोडलास हातात सोडा हात त्यांच्या बरोबर.
हो एवढ्यापासून सोडून.
हो हो बघ कोण इथं कांडा पडतो आता.
ए टप ए टप पाठीमागे बघ, पाठीमागे.
हे बघा रे थांब.
वावलात ना एक हात.
टॅप बीप मारशी बाबा मधीच. तो भरवचो नाही हा.
ते घरांक सोडून दुपारी जाऊया त्याच्या भाताची.
आता दुपारी जाऊया.
हो, मग ह्या कुठं बाजू कोणी माल घालून घेते मी पटकन. पिंड्या ढापूचे नाही, तो जेव पडलो तरी झाला त्यांच्यावर. कागद आणून ठेवू कोणी कुठं माका जे.
अरे या चल. तर आमचं ह्यो बारको, याचं नाव काय रे?
सोन्या.
सोन्या सोन्या सोन्या, ए सोन्या, नाव त्याचं सोन्या. सोने सोने. पाळण्यात घातलेलो नाही ते का अजून, घालूचो अजून, घालून झालो घरात.
घालून करून करायचं नाव नाही.
सोने सोने ये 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 सोने ये.
ते शिजलेली मच्छी नाव वाटायची त्यांका, म्हणजे नाव द्यावं.
आपण ओम्या ठेवूया त्याचं नाव. <laughs> ओम्या ओम्या ये ये ओम्या.
ये ये.
तर मंडळी चला ढोरांका लावून येऊया. आणि चैतन्य आणि नंदन पण ते बघा पाठी, ते पण इले ढोरा अडाऊक. मग जरा नवीन हा, त्यामुळे बरेच दिवस तुमका माहितीच होता, मग विचारत होता घेऊच्या घेऊच्या, पण शेवटी फायनली घेतला. हैसुरलीच आमच्या गावातलीच. आणि आता त्यांका ह्यांच्यावर पहिला 2 दिवस पटत नव्हता, त्यामुळे जरा गडबड होती, आडाऊची लागा सगळ्यांका. आणि आत्ता जातात व्यवस्थित, पण घराडे वासरू असल्या कारणान पाठी येऊच असता तिका. तर चला.
पडली.
आणि ही वीज पडान हो बघा, आबाचो गडगो कोसळलो हो बघा. चल. आणि चैतन्यान तिच्या शिंगांका कलर मारून ठेवलाय ना. हो राखणे बघा भारी आहे. हेंका राखाचा माका लागता, हे डोरांका काय लागणार. सरळ चल हा, एकदाच पेट का होई. चला चल वाटेन.
नाही, सगळे सडावर.
वातावरण एकदम सकाळी शांतता असतं एकदम.
थंडी पडली.
थंडी पडली या बरीचशी.
बर्फ पडलो.
काय पडला?
बर्फ.
ए शिराळ घेतलास की मोडलास ता टाकलास का? ते काय तुम्ही राखणे बरोबर नाही. हो.
हा, पांडूचं नाव काय ठेवलं?
ह्याचा बारक्याचा सोन्या, रेडो रेडो, त्याचं नाव सोन्या.
आणि त्याच्यात पाण्यात.
म्हशीचं नाव गंगा. म्हशीचं नाव गंगा. गंगे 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 ए गंगे. आमच्या म्हशीचं नाव गंगा आहे.
पिंटो आणि गायचं नाव काय रे?
पळाक बघित ती.
अरे,
हॅ चला.
तू बॅग लावून घे.
लावतोय मी. ए बेरच राहा, थंयच राहा, थंयच राहा.
तू हे या.
हिका पुढे लावते आधी.
अरे तू हय ये.
तर मंडळी चला, ढोरांका लावून झाली आग्रात आणि आग्रात आता बेळा लावून घेतलं आणि गायकनी पाड्याक म्हशीक पण आता ठेवली आहे. चला जाऊया आता. नानानी पिंक्या तकडे खाली साफसफाई करतात, कारण गवात पावसात जा होता गवात तसाच रवलेला, पेंडे ठेवलेले होते बांधाना आणि आता उडिया डाळूचा, त्यामुळे डाळून ठेवूचा, त्यामुळे आता साफसफाई चालली आणि दुपारपासून गवात तरी डाळणार. आणि हे आज नंदननी तकडे आऊस तकडे गेल्या कारणाने त्याची सड्यावर, त्यामुळे आमच्याकडे दिलेलो पार्सल सांभाळूक. तुमकाच राखणे ठेवूया काय रे?
चला.
हा
चला.
काठी मोडला बघूया. मोडलास ना काठी?
हे ना.
ह्या ना पाटी कॅमेरो ह्या ना करशी तर लावशी काठी. हियो चला अरे इरिक धावा नको. हा <laughs> चला आता गवताची पेंडे डाळू जाऊया
हो.
खाली.
खाली.
तर चला मंडळी, ढोरांका लावून झालेली आहेत आणि आता ही बघा मांस घालतो गवताचो. आणि हे काय करतात ते बघा, ता बघा काय हे वाटलेला कामाडी आहेत पोरगे, का उपयोगाचे नाही आहेत.
मामा.
वाटे काय होत नाही की नाही ते.
नंदना सड्यार नाही कशा केलं?
हा.
सड्यार
हा, कंसा बाजली.
थांब रे, हात घालून.
कशी कणसा कशी बातती
कंचा बादली म्हणतो.
बाजली.
काय बादली काय खाल्लं काय?
म्हणजे ताप इलो.
होय.
कंसानी झाले.
मग बादली कशी?
नाचणी बादली त्याका.
खाल्लं वाटतं ती.
नाना मांस घालूचा काम करतो ते बघ गवताचं.
मामा, पेंडी आणूच ना.
पेंडजे नाही पेंडे.
आणूच ना.
होय कशा तुम्ही आणणार आहात?
होय.
ह्याच्यावर एक केजी.
देते.
आम्ही एक घेतला दोघांनी एक.
दोघात एक कसो तो घ्यावा.
हो, आणि एक ते आतनीत पडाल.
मासेवाली न पण येत नाही हा.
ते मामा इथं बघ,
उंदीर उंदीर हो बघा हो बघा
उंदीर की चुचुंद्रा चुचुंद्रा था.
उंदीर हसून इलो बीळ काढून.
तर ते बियत
हय चुकतो तो मगातपासून.
हा
चिकू चिकू धरले हत.
तर चला मंडळी, अशा प्रकारे आपली सकाळची कामं झालेली आहेत आणि आता चाललो घरात नाश्त्याक. अरे तीळ हाताबरोबर पिंक्या घालू का तू?
घाल आता तुझा बसा तो मी आता धुवायचं नाही.
माका नाही माहिती, तू धुवच्या आधी तीळ घाल. चला त्याची कळ काढू नको हा, त्याका बसलो त्याका वासान दे.
यायला काल माझ्या सकाळीच पाय दिले ना पायाला.
त्याका नुनुता ओतून टाका, त्याचा दुसरा बारा वाटले पाणी.
नुनू, नुनू. देव अलीकडे.
धुवा ती चांगली बॉटल. चला मंडळी, अशा प्रकारे इथे थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत बाय बाय.
टाटा टाटा टाटा.
आणि वाटाप वाटा.